काय साधा भाऊ, राम राम.
राम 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 राम.
<laughs> लय निवांत बसले आज इथं.
हायला. दर्शन घेऊन आलो देवीचं आणि बसलो इथं. सकाळी सकाळी आता तुझं तोंड बघायला भेटलं.
हा, <laughs> माझ्या तोंड बघितलं म्हणून चांगला दिवस जाईन तुम्हाला.
चांगला जाईल.
हा, ते राहिलेले 100 रुपये द्या माही.
राहिलेले
मग सोयाबीन उचलून टाकली, सोयाबीन काढून घेतली, ते दिवशी कामाला आलेले.
200 वर दिले तुला, 200 वर.
कस काय हिशोबात माय 700 झाले, ते 200 कुठून वर दिले तुम्ही?
झाल्या 700 कसे होते न तुझे?
मग किती होते?
एक दिवस आला आणि दुसऱ्या दिवशी हा अर्धा दिवस ते उचलून तुला उक्ते सांगितलं होतं, 500 झाले होते सगळे, आणि तू लागला माझ्याकडे फिरवायला. 200 तुला 700 दिलेत. 700 रुपये नाही झाले तुझे कामाचे.
नाही म्हणजे तुम्हाला मला पैसे द्यायचे नाही आहे का नाही?
तुला पैसे द्यायचे नाही. तू जर जादा तोंडमारी करशील तर बुक्कीत नाक आहे ना आत घालीन एकदा टाळ्यात लाईन चिटकून.
माय नका दात बीत आत घालून तुमचं जेव्हा सोयाबीन फुगन ना आणि जेव्हा असे खालून कोंब येतील ना तेव्हा तुम्हाला कळणार आहे.
हा, एवढ्या उन्हात कोंब येते सोयाबीनला.
हा मग हा चक्कर नाही झालं.
चक्कर झाला काय तू? कागद टाकलाय त्याला खालून वरून काळा कागद टाकलाय.
हा चिंबून जाते मग बघा त्या सोयाबीन कडे डोळे वाशीत.
त्या आईला याला 200 रुपये जादा देऊन 100 मागत आहे भुरट.
काय डेपुटी कुठं चालले आज सवारी मस्त नटून खटून?
काय झालं चालू
<laughs>
ग्रामपंचायत मध्ये? बोल ना, काय म्हणतो?
मला बी यायची ग्रामपंचायत मध्ये.
तुला काय करायचं ग्रामपंचायत मध्ये?
येऊन बसेल मी आपला तुमच्या पशी.
तिथे येऊन गोंधळ घालायचा का? आज बीडीओ साहेब येणार आहेत, येड्यावून करू नको. तू काय कर, बीडीओ साहेब गेले ना मग ये उद्या संध्याकाळी.
अहो पण मी आले आणि काय होईन तिथं, काय बिघडन काय तुमचं?
आता नको, तू येड्याने करतो, दुसरे अधिकारी येणार आहेत दोन एक दोन तिथे त्यांच्या देखता तू नाक हे करतो मग येडा.
हा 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 मग आहे ना जपून जा ग्रामपंचायत पर्यंत, नाही तर मध्येच पडता घसरून.
बरं बरं, आम्ही पडन जातो, काय करायचं जा.
हा तिथपर्यंत पोहोचले पाहिजे, नीट जा जपून. हो
आईला कोणी केळा टाकला, आईला वाटाला कोणी केळा खाऊन टाक.
ये ये जालू ये बस बस.
लय निवांत बसले बा अण्णा.
जालू अरे पांघुरणाचा फार वास यायला धुतो का नाही तू?
काय झालं?
अरे काय ही दाढी काय चांगलं राहत ना भाऊ, टकाटक राहायचं. ये बघ म्हातारा माणूस याला रुबाबशी राहत. आणि आंघोळीचा आणि तुला साबण आणि कपडे द्यायचा एवढा कटाळा कसा रे जाल्या?
अहो झाले आता काल पार साधा भाऊचं सोयाबीन उचलले म्हणून सुटला असं ना आंबट आंबूस आंबूस वास.
अरे कसं पण ते जरा स्वच्छ राहायचं, चांगलं राहायचं. एवढं तरना भांड पोरगा येडे. हे बघ आम्ही म्हातारी माणसं टकाटक, तुला एक तर कटाळाला पण सांगून ए बावळटोळा.
हा एवढं काय मला सांगा मग भूषणानी आपला पेटा दारशी का आवरा, मला लागले सांगायला वास येतोय ना असं होतोय.
अरे मग फेटायला काय होईल?
मी माया धुतो कपडे. पेट्याला काय होईल म्हणजे कशाला माझ्या पेट्याला काय होईल?
हा मग काय होईल? हे बघ
कधी उडून जाईन ना तर कळायचं बी नाही तुम्हाला. पेटा हा पेटा तुम्ही बांधलेला लय वाळवटी सुटल्यात, जपून ठेवा नाही तर सुतळीनी बांधा पकाट.
फेटा म्या बांधलेला एवढ्या वावळटी सुटल्या काय? अरे गप, काही फेकी आपला जाग पागुर तू फळ साबणाने धू चांगले आणि स्वच्छ राहत जा.
नमस्कार सरपंच.
नमस्ते नमस्ते. काय म्हणता चालू?
काय नाही ऑनलाईन कारभार चालला का काय?
अरे ऑनलाईन काय हे फक्त मग एक करमणूक म्हणून बघतोय, डाउनलोड केलेले व्हिडिओ आहे.
<laughs> असं आहे होय.
हा.
माझं एक काम करता का?
काय?
फोन लावायचा आहे तर तेवढा लावा ना.
बॅलन्स नाही काय आहे माहिती आहे का? बॅलन्सचे इतके पैसे वाढलेत, किती रुपये रिचार्ज झालाय, लय महाग रिचार्ज झालाय, त्याच्यामुळे मी बॅलन्स आहे का नाही ते भरतच नाही.
म्हणजे आहे का नाही याचा भरोसा नाही मग तुम्हाला मग म्हणजे मग पाहुण्याचा मोबाईल.
पाहुण्याचा मोबाईल हा, फक्त डाउनलोड केलेलं बघायचं.
हा असं होय.
हा.
बर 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 ठीक आहे. मोबाईल जपा बर का तुमचा, हरवायला बिरवायला बसलाय मोबाईल, हरू बिरू नका देऊ.
हा बघ बघ, हरवलं तरी हरवत असतं का माझ्या हातात ते?
नाही जपा बुवा म्हणून म्हणलं.
हा मग तेवढी काळजी घेतो ना. ते पाहुण्याचा मोबाईल आहे, तेवढं जपावं लागत त्याला.
हा हा चांगलं वरल्या खिशात ठेवायच्या ऐवजी खाल्ल्या खिशात ठेवा.
हा तेच करतो ना मग. हा हा चालेल चालेल, आम्हाला सांगायची गरज नाही भाऊ.
चला येऊ का मग? काय तात्या झाला का आपला कापूस बिपूस वेचून?
चालू आहे याचं काम.
हा ना लय आलेच भाऊ या वर्षी काय रे. हा अय शामराव इकडे ये.
काय रे, काय हटकी तुम्हाला?
काल हटकितो म्हणजे नाही तर चांगला वाढाव खाली घेऊन बसतो राव.
मग
मला कुठं चाललं सांग मला, मला येऊ दी.
अरे असं कुठं कामाला चाललं का माणसाला हटकीत नाही जावा, काम होत नाही होणार.
मी असलो असं कोणतं काम नाही झालं असं आहे का श्याम्या कधी?
तू यांना साऱ्या दुनियाचा पनवती भो काम.
पण ती नाही मला येऊ दे तुझ्या संग.
येडा बिडा काय? मला एकट्याला जायचं, येडून करू नको.
नाही मी येणार तुझ्या संग.
अरे काय लहान लेकरू काय तू मागे लागतो माया?
बर बर नको नेऊ. आणि रस्त्याने जरशी जपून बिपून जा, नाही तर रट्टे बिट्टे खाशीन.
ए जाल्या, अरे श्याम्या म्हणतात मला, कोण लागलंय मला मारायला?
कोण लागलंय मारल्यावर नको येऊ मग.
हा
जाले माझे सुजिले रे, माझ्या सुजिले. <laughs> तात्या हसल्या.
आईला माकडाने तोंडाच्या. आणि तात्या तुम्ही खुशाल हसत राव, जाऊ दे तिकडे, तुमच्या काय नादी लागत आहे.
तात्या लय सुजते ना याची या गांधीची. <laughs> चला येतो.
काय करतो इथं वाटाला बसून?
काय नाही वाचितोय, सोयाबीनचे भाव वाढलेत का तसेच आहेत?
मग काय भाव आहे आता?
भाव कुठे बावन भाई, सोयाबीनला मोड आलेत माझ्या.
का बरं तू वाळू घातलं होतं ना?
अरे वाळू घातलं पण मला समजाना काय झाले, कस काय मोड आले काय ना, असे भले पट्टी पट्टीच्या पट्टीला मोड आलेत.
अरे ते एवढं चांगलं झाकलं नव्हतं काय तो?
अरे डेपुटी खालून वरून काळा कागद घातला होता त्याला.
हा का?
तुम्ही कसे असे अवघडले आणि काय आले?
अरे काय बाबा, काल केळाच्या सालीवरून साटाकलोय.
हा
बघ नाही काय साधं इथं माझा चांगलाच मुका मार बसलाय त्याला.
काळं निळं झालेलं दिसतंय.
फ्रॅक्चर नाही म्हणले, पण याच्यावर लय मार बसलाय.
एवढा 90 किलोचा लोड हातावर यायचं म्हणल्यावर
बरं चल, काय नाही जायले काय माणसाचं.
काय काय झालंय काय नाही समजा ना बाबा.
यो
श्यामा काय का काय झालंय एवढं?
डोळा वाचला अण्णा थोड्यावर मा.
काय काय कोण मा कोणी?
लय हाणलंय मला, लय हाणलंय. अहो काही कळलंच नाही मला. मी चाललो होतो रस्त्याने, आले दोन चार जण बदाड पदाड पदाड बदाड, आणि मग म्हणतात माफ करा, तुम्हाला नव्हतं हाणायचं, दुसऱ्यालाच हाणायचं होतं. आणि आता हाणून तर गेले ना, आता काय माफ करा.
अरे बा, असं नाही ना, अरे कसं ते किती
कांबार असं डोळा वाचला माझा. हे काय अण्णा लय लाल जरत झालाय, नशिबाने वाचला डोळा.
हा ना राव, हे काय.
डोळा वाचला.
हाना सदा भाऊ. अहो घेण्या देण्याचं चाललो होतो मी, आणि चार जण आले धपा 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 कुठलं मला, आणि मग म्हणते नाही नाही तुम्हाला नव्हतं हाणायचं, दुसऱ्याला हाणायचं होतं.
हा
अरे म्हटलं काय भाऊ हाणलं, मग म्हणता सॉरी.
आईला आईला नाही, बरं झालं याचा डोळा वाचला.
तुम्ही कोण तोंड वाकडं करताय?
डेपोटीचं बी दुखणं आहे.
काय झालं?
काय ग्रामपंचायतला यायला निघलो सकाळी, निघलो तेवढ्या जाल्या आल्या हरामपूर.
हा हा
मला म्हणला ग्रामपंचायत मध्ये येऊ द्या, बीडीओ साहेब येणार होते. मी म्हणलं तू नको येऊ, बाडबाड करतो उगाच का बोलत.
कशाला काय मग काय ते?
मी म्हणलं नको येऊ. त्याला भद्री बोललं मला, तुम्ही जर ग्रामपंचायत पर्यंत जाता का तुला काय साल पाडी आली पडलो.
अहो ते हात
म्हणजे जाल्या जाल्या म्हणलं तुम्ही पडले.
झाल्या गेलं बोलून आपलं सभा किती पण पुढं काय साल आडी आली पडलो.
अहो नाही ना, अहो मला बी काय झालं माहितीये का, मी चाललो होतो ना गावाला, तर मला म्हटलं कुठं चालला रे?
काय हा
मी म्हटलं येडा आहे का तू, असं कशाला हटकी, तुम्हाला काम होत नसतं. तर मला म्हटलं जाय जाय आणि जपून जाय, नाही तर मार खाशीन कोणाचा. मी म्हटलं मी श्याम आहे, मी काय मार खाणार आहे का? आणि खरंच मला हाणलं ना.
खाल्ला ना.
काय सांगू तू?
हा
अयो आईला मला बी इथंच बसलो होतो.
हा
म्हणला 200 रुपये द्या.
हा
सोयाबीनचे त्याला 700 रुपये दिले, त्याच्याकडे 200, परत मला म्हणतोय तुमच्याकडे राहिलेत माझे 100. मी म्हणलं तू काय याडबीड लागला काय? म्हणतोय सोयाबीन राहीन का नीट, त्याला मोड येते.
हा
आले ना मोड.
म्हणजे या दिवसात
अहो मला पण ना, मला म्हणला एवढा गुलाबी फेटा बांधून बसवतो तू, फेटा राहीन का?
अहो
आणि कालपासून मला फेटा नाही ना राव.
अरे जाल्याला काय झालं असं अभद्र बोलायला लागले.
अरे सरपंच
हो सरपंच खांद्यावर बसता, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
बरं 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 वरच बरं आहे उभा.
हा उभा राहा नाही तर बसतान.
काय झालं ते जाले मला म्हणला होता मला फोन करायचा आहे, मोबाईल लागतोय.
झाले हा
हा
म्हणलं मोबाईल माझा नाही, ते पाहुण्याचा आहे, पण तो बॅलन्स पण नाही त्याला फोन करायला.
हा हा
तर तो म्हणतो मग दाखवा बरं, खोला बरं लॉक. म्हणलं लॉक मला त्याचं लॉक पॅटर्न माहीत नाही म्हणे.
हा
मला कसं काय देऊ, ते पाहुण्याचा मोबाईल आहे.
हा हा
आणि मग तो म्हणला मग एक काम करा, मोबाईल सांभाळून ठेवा,
मग
हा मग मग
बघा मग काय होतं.
काय झालं?
गेला पाहुण्याला
नाही ना, गेला तो मोबाईल.
हा
मोबाईल गेला.
हा.
मोबाईल गेला.
अगं बाया बाय एवढा मोबाईल होता.
बघितलं का? हो झाले आलाय. गप्प बसा, गप्प बसा,
राम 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 राम.
बसा जालू शेठ, या या वर बसा ना जालू शेठ.
चलो बसा ना वर.
वर नाही, मी आपला खाली मस्त मजेत रिलॅक्स छाप के साथ.
बर
<laughs> काहीच नाही डेपुटी, आपला बसलोय आता निवांत.
चलो काय चाललंय? कुठं गेलते का काय देवा फिवाला बंगाली बाबाकडे?
बांगाली बाबा बिबा नाही, आपण फक्त avchitwadiत मस्त पैकी हिंडतो आणि छाप के साथ एक बी गली सोडित नाही. बरं डेपुटी, तुम्ही मला एक काम करा बरं आज.
हम्म
काय?
मला 50 रुपये दे.
50 रुपये?
हा द्या.
बरोबर देतो देतो. झालं भाऊ, धरा हे 50. हे 50 नाही, हे 100 बी धरा.
आयला
आणि माझ्याविषयी चांगलं बोला भाऊ जरा. हो काल तुम्ही ना तुमच्या त्या तोंडाने अभद्र बोलले, लागलं हाताला आमच्या.
बघा आता चांगलं बोलणार. हा. असं होणार
हा
हा अयो
100% असं होणार. ही नोट 50ची, ही नोट 100ची.
हा येऊ झालं भाऊ.
तुम्ही या. येतो येतो सदा भाऊ. नाही नाही माझं काम आहे, पुढं निघा पुढं
निघतो मी बी.
अरे
जर
मला बी ते शेळ्यांची दारा काढायच्या होत्या.
भाऊ जालू ती जीप बघू रे भाऊ.
थांबा अण्णा.
जे बोलत ते होतंय भाऊ. हे सरपंच, अरे ते बोलत तेच होतंय राव.
सदा भाऊ.
काळी जीप आहे, काळी जीप.
हा
लय लय बेकार माणूस या.
चला आपलं, चला भाऊ.
याचं काय खरं नाही. चला चला आणा चला.
ए भाऊ जाऊ तिकडं, चला सरपंच.
ओ अण्णा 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 संध्याकाळी मी जेवायला होतो.
ए जा तिकडे भाऊ, ए भाऊ नको.
हा मटण झालं पाहिजे. सदा भाऊ तुम्ही एक काम करा आता.
हा हा
माझ्या बायकोने मला रातची रिचार्ज मारायला लावला होता, आत्ता मला आठवलं. माझी बायको मला म्हणली होती मोबाईलवर रिचार्ज मारायचा आहे.
मारून टाकायचा ना मग तो.
मारा ना मग तेवढा.
कोणाला काय कारण?
माझ्या बायकोला नसला मारायचा तर तुमचा मोबाईल.
एक मिनिट, रिचार्ज मारायचा आहे ना तुझ्या बायकोला.
हा
आहे नंबर तिचा माझ्याकडे ठेवीत असतो मी सगळे वार्डातले नंबर.
मारा मग.
महिन्याचा मारू का 2 महिन्याचा मारू?
3.
3.
हा लागो पाठ 3.
2 आणि 1 3.
लेकरू घेऊन येते का काय एवढ्या रिचार्ज वर?
ते मी माझं बघन, जादा बोलायला नका लावू.
मारितो रिचार्ज. सदा भाऊ कडून सगळ्याला रिचार्ज मारण्यात येईल. हा मारला 3 महिन्याचा. येऊ का?
अजून काही बोलू का?
नको. तुमचं तोंड तसंच बंद ठेवा.
हे सदा भाऊ बी गेले, आता राहिला श्याम्या.
मला काही बोल नको भाऊ, मी गरीब माणूस आहे, मग शकलोय मी बघ.
हा शाकला ना.
हा तू म्हणला आणि मला मारण्याचं हाणलं, पण तू जे बोलतो ते खरोखरच काय होतं रे?
हा
तू विद्या विद्या शिकला काय कधी?
हा तीच ती विद्या. अरे कशाच काय श्याम्या, आपण लय चॅप्टर आहे, तुला माहित नाही का पहिल्यापासून?
आणि मग डेपुटी कसं काय पडले?
डेपुटी, हा डेपुटी असे गेटच्या बाहेर निघले.
हा
त्यांना म्हणलं मला ना तुमच्या सोबत मला ग्रामपंचायत मध्ये यायचंय भाऊ.
हा
ते म्हणले तू ना मध्ये काही वाचक्यान तोंडात बोलतो राव.
हाय तसा तू आपलं म्हणजे बोल.
हा वाचक्याच बोलतो. म्हणलं बघा डेपुटी पुढे जाऊन पडातान. मग मी काय केलं, सपा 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 केळ सोडलं आणि मधलं घेतलं खाऊन आणि सालपट दिलं फेकून रास देऊ. डेपुटी सटक्या सटाकला खाली पडला ना.
आईला चाले येडे बिडे आहे का तू?
हा
आणि ते सदा भाऊच्याला मोड आले ते काय ते काही कसं काय?
काय कस काय म्हणजे ते बी सांगू होतं. सदा भाऊ इथंच बसला होता.
हा
अरे मला 700 रुपये दिलेत आणि माझ्या त्यांच्याकडे 800 रुपये.
हा
त्यांना म्हणलं माझे 100 रुपये द्या भाऊ. ते म्हणले नाही नाही तुझ्याकडे पहिले 200 रुपये आहेत, नाही देणार मी, ते जोडणार नाही. मग मी म्हणलं बघा बरं कसं होतं भाऊ, तुम्ही जर मला 100 रुपये दिले नाही ना तुमच्या सोयाबीनीला खालून मोड येते. ते म्हणले अवधी जा तुला काय करायची कर.
मग पण मोड कस काय आली?
कस काय आले माझी घेतले बादली भरून आणि दिली फेकून सोयाबीन मध्ये. सकाळी ऑटोमॅटिक टान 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 मोड फुलले.
आणि अन्नाच
अण्णाचा फेटा म्या चुडीला आणि सरपंचाचा मोबाईल म्या चुडीला.
काय? आणि माझं
मीच कारणीभूत असेल ना मग श्याम्या, तुझ्या लक्षात कसं नाही आले?
जाल्या, त्यामुळे मला मार बसला.
ओय ए श्याम्या.
थांब थांब जाल्या.
आले आले आले.
काय होती बुटी बोलून लई अडचण.
काय नाही, अरे काय झालंय आता आपल्या गावातले 2-3 पोरं MP सुटलेत ना.
हा हा
3 पोरं अरे आपल्या आसपासच्या गावापेक्षा आपलं रेकॉर्ड झाले. 3 पोरं आपले MP झाले तर 2 विक्री कर निरीक्षक आणि 1 PSI झालाय.
हा,
हा,
मग आपल्या गावाचं भूषण आहेत ते.
ते बॅनर पाहिलं ना मी ते.
हा, आपण फाटीवर बॅनर बी लावलेत. पण आता आमच्या डोक्यात सदा भोजन, आमच्या डोक्यात काय आलं माहिती का, आपल्या गावातले पोरं आहेत त्या
त्यांचा सत्कार करायचा.
केलाच पाहिजे.
मग
अहो त्यांनी काय होतं माहितीये का, इतर पोरांना प्रोत्साहन मिळतं ना.
हा.
मग
आणि काय होतं आपल्या गावातले पोरांना, आज मला सांग एवढ्या मोठ्या याच्यावरती पोरं गेले तर बाकीचे पोरं त्यांचं बघून हे होते ना, 2-5 वजन होते.
अजून 2-5 जण होते. हा,
अध्यक्ष वगैरे कोण बोलत?
अध्यक्ष कोणी बाहेरचे नाही बोलवायचे, त्यांना घडवलंय कोणी, त्यांच्या आईबापांनी. त्या तिन्ही पोरांचे आईबाप बोलायचे.
हा,
बाप अध्यक्ष करायचे.
हा तिघ हा बस.
आणि आईच्या हस्ते सत्कार करायचा.
आता कसं हा त्यांना घडवण्यात त्यांचाच मोठा वाटा आहे, दुसऱ्यांनी कोणाला बाहेरच्या श्रेय घ्यायचंच नाही.
काय चांगलं डोकं आहे तुझं. हा,
म्हणजे किती मोठं ते हे होईल नाही का, आदर्श होईल की आई वडिलांनी घडवलं त्यांनी त्यांच्या डोळ्यात म्हणजे
मग
अजून एक आदर्श आहे, तेवढा आदर्श घडवा तुम्ही.
ते. हा
होय,
आणि तुला सांगतो सध्या MPSC ला एवढं रे भारी एवढी भयानक स्पर्धा आहे. आज अभ्यास करून सदा भाऊ विक्री निरीक्षक PSI आणि राज्यसेवा हे सोपं नाही गोष्ट राहिल्या.
नाही नाही या.
तो पण मा भाऊ 5 वर्ष झाले अभ्यास करतोय तिथं आळंदीत, कशाचं काय काहीच व्हाय ना त्याचं.
दादा कष्ट सातत्य असलं तर होतं, पण थोडं नशीब बी लागत, नशिबाचा भाग बी आहे.
ते तर आहेच ना.
पण सगळ्यात म्हणजे 90% वाटा हा कष्टाचा आहे. तुम्ही जर प्रामाणिक कष्ट केले तर तुम्हाला MPSC 100% निघते.
खरे खरे खरे.
आणि आई बापाची पुण्य
पुण्य आहे, बस तेवढंच काम येतं. तुम्ही काय म्हणतोय हा बघ,
जेवायला आहे संध्याकाळी
जेवायला आपण त्यांना थोडंफार हे आणणार आहेत, लोक जे जमणार आहेत ना थोडंफार तिथे हे करणार आहेत.
नाश्ता
पण
असं आहे होय.
बिष्टा करा.
एक काम करा फक्त, आता आपल्याला तिथं मंडप स्टेज लावायचा आहे.
बोला मग ते सांगितलं नाही का तुम्ही?
अहो ते श्याम रोकडे तो नाव करी तू गेलाय गावाला.
हा
तो बाहेर त्याची सुपारी गेली, तो म्हणला मला मी परवा दिवशी येईन, तो लाकडं बिकडं आहेत म्हणला घरी,
हा होय.
हा
तेवढे घेऊन जा आणि तेवढे राहा. आता मला सांग, तुम्ही त्याच्याकडे 2-4 दिवस कामाला जात होते, तुम्हाला त्याचा स्टेज बांधायचा अनुभव आहे, तेवढं फक्त काय करा, एक 4 लाकडं राहून आहे ना, 5-7 लाकडं राहून चांगलं छोटं सत्कारा करता स्टेज करा, तेवढंच बरं वाटेल.
हा, 10 बाय 10 का होईना थोडं.
हा
नाही हो डेपुटी, काय शक्य आहे
नाही नाही हो, लय दमत माणूस, आपण नाही करणार भूषण आम्ही.
ते? पारे नाही खांद्याला माहित भाऊ, अटॅच पडत हाताला.
अरे किती 10-12 बल्ले आहेत वर वरच्या बांधायची त्याच. हा
नाही नको, दुसऱ्या गावातला बघा स्टेज, आपल्याला नाही भाऊ लय काम आहे. येऊ का?
अरे ऐका रे, अरे याला श्याम आहे राव, अरे गावातलं काम आहे श्यामा, कसे पोरांना प्रोत्साहन भेटायचं बॉय सदा
यो खोडा घालायला लय नालायक आहे श्याम आहे ना, चेचला पाहिजे याला पाया गप्पा लय मारितो. आदर्श भेटून प्रोत्साहन भेटन, दोन काम सांगितले तर.
बघू चल ते शेत बघावं लागेल, दुसरा शेजारच्या गावातला येतोय का एखादा.
अरे आता काय आपण तसले काम करणार राहिलो का?
हा मोकार दमला असतो उन्हात आणायची मग घ्यायचे मोकार खड्डे खांदायचे, काय करायचं आपण नसतं केलं भाऊ.
विनाकारण आपलं काही करायचं. मग काय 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 तंता नाही याची.
अहो अण्णा मला सांगा, तुम्ही गावचा कार्यक्रम आहे, मान्य आहे आम्हाला, बरोबर आहे की नाही?
हा
मग काय आम्ही कष्ट घ्यायचे का?
हा
झालं काय असा तुमचा प्रश्न असेल, बरोबर आहे. हा झालं काय माहिती का, आपल्या गावात नाही का ते 3 पोरं MPC सुटले, आता चांगल्या पदावर झाले, STI कोणी PSI काय काय झाले बा ते आता, तर त्यांचा सत्कार करायचं ठरलं. चांगली गोष्ट आहे, आपलं काय म्हणणं आहे की त्याच्यामध्ये, पण सत्कार त्यांचा आणि कष्ट आम्हाला का, आणि ते फुकट कोण काम करून ते?
हा फुकट नसतं केलं भो, इथं आम्ही घाम गाळायचा आणि मस्त डेपुटीने त्यांनी सत्कार करायचे त्यांचे मस्त पुढारपून त्यांना आणि पडद्या माग आम्ही.
हा आता इस्त्रीचे कपडे मोडीत नाही आम्ही.
हा म्हणजे जमायचं आम्ही. हा आम्ही आता मोडीत नाही.
हा गेले ते दिवस, राहिले त्या नको त्या आठवणी बी. हा कशाला उगीच.
मस्त इस्त्री करून छापके सात पैसे कमायचे, मस्त बसायचं खुर्चीवर, टाकाटक माल घ्यायचा.
हा काम कसं करायचं न कपडे मळता.
हा
म्हणजे डेप्युटीनी सरपंचांनी सांगितलेलं काम तुम्हाला मान्य नाही.
हा नाहीच.
बर, मग साधा
सरपंच नव्हते, सदा भाऊ होते.
हा सदा भाऊ का रे,
भाऊन डेप्युटी म्हणले काय?
हा ते दोघं एकत्र झाले. आता ते दोघं एकत्र झाले का ज्याला श्यामाचं वाटोळच. हा
ते कधीच सुधरून देत नाहीत आणि दोघांचं आम्हाला सूत्र बसून देत नाहीत आमचं.
हा सरपंच आले वा,
झालं सर पलीकडे,
हा
या या या
झालं पलीकडे सर. काय चाललाय
हम्म
सरपंच आले.
तुमचा विषय?
सरपंच, पद आहे भो, बसा अरुणराव बसा.
काय चाललंय, द्या द्या बसायला जागा द्या, बसा सरपंच बसा.
विषय काय चाललाय तुमचा?
काय तुमच्यापाशी काय बोलायचंय?
हा
या माणसाचा एवढा मोठा बर्थडे केला आपण, काय म्हणला मस्त पार्टी देतो, काय करतो, काय ऐक काय.
हा हा दिले का?
अहो मला तुम्हाला सांगायचंय, मला माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने ऑर्केस्ट्रा ठेवायचा होता.
हा ठेवायचा होता, मग काय झालं, कुठं माशी शिंकली?
गावातल्या लोकांनीच अडचण आणली.
गावातल्या लोकांनी अडचण आणली ऑर्केस्ट्राला,
हा
हा
कोण पडलं आड?
अहो डेपुटी सदा भाऊ,
जे साधनकाला आडे येतात बरं का डेपुटीन, चांगला कार्यक्रम होऊन देत नाहीत गावात कायम.
म्हणजे डेपुटीन सदा आडे पडले आणि दुसऱ्या कार्यक्रमाला लय जोरावर असतील ते.
मग आता काय करणार मग?
हा
नको त्या काय, म्हणजे एवढा गावाचा म्हणजे उत्साह साजरा झाला असता, सरपंचाचा वाढदिवस, हा आणि त्यात असा खोडा घातला काय?
मग हा
मला काय म्हणायचं, तुम्ही तयार आहेत का?
हा
आम्ही काय तुम्ही त्याला पण तयारीला मंडप लागन, स्टेज लागन, काय करून आणायचं कसं?
अहो तुम्ही कशाला टेन्शन घेता? तुम्ही काय करा, फक्त आपल्या ते बेलकर आहेत ना मंडपवाले, त्यांना सांगा सामान द्यायला. हे जाल्या श्याम्या काय कामाचे, एका 2 तासात स्टेज उभं करतो,
हा
मग मग काय लागत तयारीला मी लगेच फोन करतो त्याला आणि तुमच्या हाताने नारळ फोडू त्याला.
नाद खोळा. काय सांगता
100%.
हा
आज संध्याकाळीच?
हा
लगेच तयार करा.
ए पण असं करा, तुम्हाला ऑर्केस्ट्रा ठेवायचा पण अशा काही सुंदर नाचणी असाव्यात. मला वाटते पुढच्या रांगेत बसून मी फेटा उडवणार आहे.
आयो
काही नाही, काय नाही,
अरा रा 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 रा, अरे हे कोण हे, हे कोण हे अण्णा आहेत का आपले?
अहो तुम्ही काळजीच करू नका, अण्णाला म्हातारपण तरुण पण आल्यासारखं होईल.
अण्णाचे.
वा सरपंच तर दरकाळीच फोडली वा.
अयो
अरे आपल्याला बसून देते का नाही हे दोघं, पुढे हेच बसते
आम्हाला बी बसायच बर का पुढं.
हा बसा ना,
मी पहिल्या रांगेत.
हा मग आम्ही
नारळ तुमच्या हाताने फोडायचा कार्यक्रमाचा भारी.
म्हणले मग काय स्टेजवर आपणच ना भावड्या.
चला लागा तयारीला,
टंग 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 टंग. चला
चला
चला चला, तुम्ही पण तेवढं तयार करून घ्या, लगेच
तुम्ही तेवढं बघा, झालं तेवढं
झालं
लगेच सांगतो.
फक्त बेलकरला फोन करून सांगा सामान त्या जाल्याला
ओके ओके ओके,
सामान.
श्याम्याला, स्टेज रेडी.
काळजी करू नका, चला चला.
हा हा चला अण्णा, थोडी थोडी संध्याकाळी मग.
हा अण्णा
अरे.
तुम्हाला पाहिजे तो पण मला पुढच्या रागेत आणि मला आज आहे ना.
अहो तुम्हाला घेऊन नाचू आम्ही खांद्यावर, चला तुम्ही.
मी उचलून जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ.
लाईटचं काम झालं, फॅनचं काम झालं.
माग बसा, मी पुण्यात बस
ए पुड्यात पुड्यात
आईला केला बा
आले.
मस्त केलं
पोरांनी, चांगलं केलं गड्या.
बघितलं का? बघितलं का?
फॅन सुद्धा लावला आहे.
जायला बघितलं का?
हा
म्हणजे कार्यक्रमाला आधी अडथळा आणायचा आणि सगळ्यात आधी हजर. तुम्हाला सांगतो या कार्यक्रमाचा नारळ आमच्या दोघांच्या हाताने फुटणारे सांगून ठेवतो.
हाताने फोडणार आहे आम्ही.
तुमच्या दोघांच्या हाताने नारळ फुटन. एवढं चांगलं स्टेज बांधलंय,
नारळ तुमच्या दोघ. हा, आणि फॅन बिन परत वरून मस्त पात्रा बित्रा, जरी पाऊस आला तरी टेन्शन नाही.
मग बांध
लाईट सगळी सोय केली रे.
हा,
आम्ही पुढच्या लाईनीला बसणार. हा, तुम्ही माग बसायचं.
तुम्ही वा घरी काय आले त्या कार्यक्रमाला?
हा, काल आले.
अरे कार्यक्रमाला म्हणजे कार्यक्रमच आम्ही भरीला आहे.
काय
हा,
काय?
कार्यक्रम सरपंचाचा आहे, ऑर्केस्ट्राचा.
हा, ऑर्केस्ट्राचा सरपंच.
मग
सरपंचाचा ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम.
मग
सरपंचाचा नाही कार्यक्रम, आपल्या गावातले पोरे MPSC जे आहेत ना त्यांचा कार्यक्रम घेतलाय हा.
इथं
इथं
हा, तुम्हाला कोण म्हणलं आरके सर कार्यक्रम?
हो सरपंच
अण्णाला विचार, अण्णाला.
अण्णा.
झाला श्यामा. अहो सदाभाऊ डेपुटी हे ऐकत नव्हते स्टेज बांधायचं. शेवटी चांगला कार्यक्रम MPSC ला पास आउट झालेले पोरं त्यांचा कार्यक्रम आणि तुम्ही स्टेज बांधित नाही ना, म्हणलं ऑर्केस्ट्रा करा, नाचणार ते आणायच्या, कसे पळाले.
हे बरोबर अण्णांनी सरपंचाला फोन लावला, तुम्ही आमच्यापासून गेले, अण्णांनी बरोबर आयडिया केली आणि मग सरपंचाला फोन लावला आणि मग आम्ही हे कांड केलं. तसे तुम्ही काय कबूल झाले नसते.
हा, कपडे मळायचे नाही असे काम करू म्हणले, कपडे नाही मळायले पाहिजे.
अण्णा आपली सदा भाऊ एक लक्ष दे, त्या नाचा म्हणजे कार्यक्रम आर्केस्ट्रा ठेवला, तिथं फॅन बिन लावला आणि आपल्या गावातले पोरं बिगर लाईटीचा काही काही नाही, लाईट नसताना अभ्यास केलाय हा, त्यांच्यासाठी नको म्हणले. पण चला काही घेऊन तुमच्या हाताने पण चांगलं काम घडलं बरं का. जरा
फसून काम करून घेतलं तुम्ही आमच्याकडून.
हा,
अण्णा किती उत्साहाने काम
अरे फसून जरी केला असलं ना चांगल्या गोष्टी करून तो मोबदला ठेवणार नाही. ग्रामपंचायत मार्फत आपण यांच्या दोघांची सत्कार बी होणार आणि तुमच्या दोघांची कष्टाचे पैसे बी भेटणार,
सत्कार.
होय
काळजी करू नका. हा हा.
मग मग जमतय.
सरपंच पाण्याचे नारळ देऊ यांना.
हो हो, नाही मग कामाला आली पाहिजे.
हा, हे आता दुसरं आहे ना, म्हणजे पाणी पिऊन घरी जाते नारळातले.
नाही राहत.
आणि सरपंच तिघांचे आईबाप बोललेत, भरपूर लोक उपस्थित राहणार आहेत आणि दोन अकॅडमीचे पोरं सकट बोलवलेत बरं का,
हा हा,
हो चालेल
त्याच्यामुळे त्या अकॅडमीच्या पोराच्या वगैरे जेवणाची सोय तुम्ही करा. हा तेवढं हे करा.
चालेल चालेल, जरूर जरूर जरूर.
आणि हा जेवायला पण आहे.
जेवायला बी आहे.
आणि काय करा
ते पाहुण्यांना आहे, बाकीच्या गावातल्यांना फक्त नाश्ता आहे.
नाश्ता. हा
कार्यक्रम झाल्यावर जेवायचं,
बघितलं का साधा भाऊ असं करते एवढे स्टेज
हा,
घरी
झाले.
आता
जेवायला.
बरं जेवू दे बाबा, जेवू दे जेवू दे.
खाऊ द्या.
जेव्हा तुमच्या हातानेच वाढा, व्यवस्थित काम पार पाडा आणि व्यवस्थित सत्कार करा. अण्णा लवकर या, चला अजून 1-1.5 तासात 2-2 तासात लोक यायला चालू होते.
बरोबर.
चला चला चला, धन्यवाद, आभारी आहे आपले.
चला चला.
मी लोक यायच्या आधीच जेवण.
हो हो चालेल चालेल या.
मानलं भाऊ डेपुटी साधा भाऊला.